हॅलो एव्हरीवन, मी कोमल मराठी तडकामध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज पाहूया आवळ्याची चटणी कशी बनवायची. त्यासाठी मी इथे दोन ते चार आवळे घेतलेले आहेत. त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर त्यातले बी काढून त्याचे छोटे तुकडे करून घेतलेले. दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या थोड्या भाजून घेतलेल्या, थोडा कढीपत्ता, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, फुटाण्याची डाळ, थोडी कोथिंबीर, थोडे आले, थोडे गूळ घेतले, एक चमचा धने घेतलेले, एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरे घेतलेले आहे. ते मी थोडेसे भाजून घेतलेले आहे. आता हे सगळे एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक करायचे आहे. आहे आवळ्याची चटणी बनवायला सोपे आहे आणि पटकन तयारी होते. आवळा खाल्लेला शरीराला चांगला असतो, पण ते तुरट असल्यामुळे सगळेजण को कच्चा खाऊ शकत नाही, तर त्यामुळे तोंडी लावायला अशी चटणी बनवू शकतो. वरण भात, चपाती भाजीबरोबर अशी तोंडी लावायला आपण चटणी ही बनवू शकतो. तुम्ही बघू शकता आपली ही चटणी किती छान तयार झालेली आहे. आता हे एका भांड्यात काढून घेऊया. भांड्यात काढून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडे मीठ घालून ते व्यवस्थित हलवून घेऊया. एक कढई गरम करायला ठेवा. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल घालून, तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी, थोडंसं कढीपत्ता, एक चमचा पांढरे तीळ, चार पाच लसणाच्या पाकळ्या घालून व्यवस्थित हलवून घेऊया. आणि आपली ही फोडणी आपल्या तयार झालेल्या तयार झालेल्या चटणीवर ओतून व्यवस्थित हलवून घेऊया. व्यवस्थित हलवल्यावर बघू शकता आपली ही चटणी किती छान प्रकारे तयार झालेली आहे. त्यावरून थोडीशी कोथिंबीर घालूया. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.